मित्रांनो, नमस्कार. फायनान्सविषयी आपल्याला नेहमी एक वाक्य ऐकायला मिळतं की तुम्हाला जर फायनान्शियल ब्रेकथ्रूज किंवा आर्थिकदृष्ट्या तुम्हाला स्वातंत्र्य पाहिजे असेल, स्वतंत्र व्हायचं असेल, तुम्हाला जर त्यामध्ये स्थैर्य मिळवायचं असेल, तर तुम्हाला तुमचे इमोशन्स जास्त कंट्रोल करता आले पाहिजे. फायनान्शियल ब्रेकथ्रू हा मोर इमोशनल ब्रेकथ्रू असतो रादर दॅन बाकी कुठल्याही गोष्टी. हा ज्यावेळेस नेहमी असं मी वाचनात यायचं किंवा आपल्या बऱ्याचशा ट्रेनिंगमध्ये हा ऐकायला मिळायचा पार्ट किंवा रॉबर्ट कियोसाकीच्या पुस्तकात पर्टिक्युलरली हे ऐकायला मिळतं की financial discipline is more emotional than technical. तर हा नेमका इमोशनल पार्ट काय हा समजून घ्यायचा प्रयत्न केला आणि मग पार्टिसिपंट्सच्या इंटरॅक्शनमधून याला मला लक्षात आलं की फायनान्सच्या बाबतीत माणूस इमोशनली खर्च जास्त करतो. म्हणजे शेजाऱ्याकडे एखादी वस्तू आली तर आपल्याकडे ती नाही आहे म्हणून घरात चर्चा होते आणि आपण ती वस्तू विकत घेतो. एखाद्याकडे एखादी फॅसिलिटी जास्तीची असेल आपल्यापेक्षा तर ती आपल्याकडे नाही आहे म्हणून आपण इमोशनली ती ती फॅसिलिटी आपल्याकडे नसल्याबद्दल स्वतःला दोष देतो आणि ती खर्च करतो. लग्नामध्ये तुम्ही बघा, लग्नामध्ये खर्च यासाठी केले जातात, लोक काय म्हणतील, लोकांनी नावं ठेवणे म्हणून कर्ज काढून सुद्धा बरेचसे लोक खर्च करतात. म्हणजे माणसाचा इमोशन्स कंट्रोल नसल्यामुळे खर्च होण्याचं प्रमाण खूप जास्त आहे मित्रांनो. अगदी आता काही गाड्या ज्या बदलतात त्यांचा पण इमोशनल खर्च असतो. बरेच दिवस झाले गाडी बदलली नाही किंवा गाडीच नाही आहे आपल्याकडे तर लोक काय म्हणतील, so they keep on buying some vehicle. So it's more emotional than technical जे म्हटलं जातं हे आपल्या दैनंदिन व्यवहारातून दिसायला लागतं आपल्याला की आपले बरेचसे खर्च हे इमोशनल आहेत. म्हणजे घरात सहज चर्चा होते, आज बरेच दिवस झाले आपण बाहेर नाही गेलो, मग फायनान्स सपोर्ट करत असो नसो प्रसंगी कर्ज काढून एखादी ट्रिप प्लॅन केली जाते किंवा इन्स्टॉलमेंटवर प्लॅन केली जाते, कारण it's more emotional need than technical. So financial discipline किंवा फायनान्समध्ये ब्रेकथ्रू मिळवायचं असेल तर पहिले आपल्या भावनांवर विजय मिळवावा लागेल, कारण आपण भावनेच्या भरात खर्च खूप करतो. भावना जिथे जिथे जोडून आपण खर्च करतोय तिथे पहिल्यांदा आपल्याला कंट्रोलमध्ये आणायला लागतील. इमोशन्स इमोशन्सच्या जागी ठेवायच्या आणि खर्च खर्चाच्या जागी जर ठेवायचं ठरवलं तर आपल्याला बरेचसे खर्च टाळता येतील, रिप्लान करता येतील किंवा आपल्याला बऱ्याचशा गोष्टी ह्या लक्षात येईल की ते अनावश्यकच आहेत. कारण जो सक्सेसचा जो रेशो आहे, सक्सेसचा जो फॉर्म्युला आहे आर्थिक सक्सेसचा, तो 50-30-20 आहे. त्यामध्ये 50% हे तुमच्या गरजांवर खर्च झाले पाहिजे, 30% वॉन्ट्सवर झाले पाहिजे. आता या 30% वॉन्ट्स म्हणजे काय, ज्या तुम्हाला गरज नाही आहे पण तुमच्या इच्छा असतात. ह्या इच्छा ज्या आहेत त्या सगळ्या इमोशनल आहेत.
मग त्या इमोशनल गरजापायी आपण काय काय खर्च करतो बघा तुम्ही. घरात असलेल्या कित्येक वस्तू ह्या तुम्ही इमोशनली तुम्हाला वाटलं म्हणून आणून ठेवलेल्या असतील, किंवा कित्येक गुंतवणुकीसुद्धा आपण यासाठी करतो ते इमोशनली आपण इतरांनी केल्या म्हणून मी पण केल्या पाहिजे, आणि तिथे फसत जातो. लोक काय म्हणतील ह्या विचारामुळे पण आपण बरेचसे खर्च करतो. हे सगळे इमोशनल खर्च आहेत मित्रांनो. सो फायनान्शियल डिसिप्लिन पाळायचा असेल तर माझा तुम्हाला आज या व्हिडिओद्वारे एक सल्ला आहे, रिक्वेस्ट आहे की तुम्ही चेक करा दिवसभरात तुमचा किती खर्च हा इमोशन्समुळे होतो आणि किती खर्च हा खरंच गरज आहे म्हणून होतो. कदाचित तुम्हाला तुमच्या इमोशन्सवर विजय मिळवणं आवश्यक आहे फायनान्शियल ब्रेकथ्रूसाठी. विचार करून बघा मित्रांनो. आपण इथेच थांबूया. हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा आणि अजून चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ मित्रांनो तुम्ही तुमच्या ओळखीच्या प्रत्येकाला फॉरवर्ड करा, कारण माझा आणि माझ्या कंपनीचा उद्देश हाच आहे की आपल्या प्रत्येकाला आमच्या व्हिडिओमधून फायदा झाला पाहिजे. तुमचं आर्थिक स्वातंत्र्य आणि आर्थिक स्थैर्य तुम्ही मिळवलंच पाहिजे. नमस्कार.